आता त्याच्या बाहेर हो. आता त्याच्या बाहेर हो.
जास्तच नको करू आता.
अरे
हा, माझी आता आगत झाली आणि कोणाला भिकारी म्हणून राहिला तू?
तुला म्हणते, अरे तुझी आग झाली म्हणून तू काय माझ्या घरात घुसणार आहेस?
हा,
सांगतो की चल निघ बाहेर.
घरात घरात कोण लपलीस तू?
ए लपले नव्हते, मी माझ्या घरात होते.
हा,
आणि हे सगळं बोलताना तू कोण रे? चल निघ बोलते बाहेर, बाहेर आताच्या आता.
कोण बाहेर? म्हणजे तू मला ओळखली नाहीस?
तुला ओळखायला तू माझा आजा लागून गेलास नाही, आता ओळखते तुला मी.
तू आता म्हणूच नको ना तर नातील म्हणून म्हणून चांगलं लमदडीन.
असं असं हात लाव रे, हात लाव
हात लाव. तू
बाहेर हो, चल चल निघ इथून.
कोण तू ओळखली नाहीस?
अरे देवा, याच्यानंतर ओळख ओळखलीस ना हा शब्द म्हण- म्हणलास ना तर जायचे खतम करून ठेवतो तुझा मी.
हा. अरे मी रवी हो, रवी.
रवी, तुझी अशी हालत कोणी केली रे?
हा. अशी हालत कोणी केली? अरे अशी हालत तुमच्या दोघांमुळे झाली.
ए आता आम्ही काय केलं तुझा?
हा, काय केलं?
उगाच काय
तो तो मला तो किरायाचा कपडा आण म्हणल्या, तर त्याचे पैसे किसे दिले?
हो. ए खोटाड्या, नाही खोटं बोलण्याची हद राहते. दिले त्याचे पैसे एकनाथ नाही.
कधी मार खाल्ल्यावर? कुठे तो एकनाथ आहे कुठे?
ए त्याला काय बोलायचं नाही
काय बोलायचं नाही?
आणि एकनाथ म्हणायचं नाही, एकनाथ साहेब म्हणायचं.
हा हा, एकनाथ साहेब म्हणू आणि तुला साहेबीन म्हणू, चांगले एक देईन. हा, तो कुठे तो?
त्याला काय बोलायचं नाही म्हणजे सांग.
तो एक नाही त्या कुठे
एकनाथ म्हणायचं नाही, अजिबात म्हणायचं नाही.
म्हणीन एक नाही ते म्हणीन.
पूजा, पूजा, तुला काय अक्कल बिकल आहे?
एक
काय समजतं मी मस्त भिकाऱ्याला घरामध्ये घेतोस तू? ठीक आहे, पाहता चल बे बाहेर, चल तिकडे बाहेर भीक माग.
भीक मागा, मी भीक मागा.
भीक माग्या नाही, अडाणी अंबानीची औलाद हो, पाहिजे दिसले ते.
तू जास्तच बहुत मला बहुत,
अरे जास्त न करू मला बहुत बहुत. तुला कोणी आजा बिजा लागते का, नातेवाईक लागते? मग घरात कशाला घेते या भिकाऱ्याला? देऊन दे काय घास तुकडा, जाय ना बे तिकडे बोल ना.
म्हणजे तू मला ओळखला नाहीस?
भी हा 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 हो नाही अवा ऋतिक रोशन सारखा दिसते मला.
याच्या मोबाईल
का
रवी रवी रवी
रव्या आला होता इकडे? ए तुला गंमत सांग बघ, तो नाही का मागे त्या रव्यानं किरायाचे कपडे घेतले होते नाही का, आपण म्हटलं तर हा माहित नाही त्यांनी एक कपडा का केला ना का नाही, तर म्हणजे विकलं बिकलं असेल तर रव्यानं नाही दिला.
काय सांगतोस म्हणजे एक कपडा नाही दिला?
तो दुकानदाराने बोलावलं म्हणे, तो म्हणे एक कपडा नाही दिला म्हणे त्यांना, म्हणे तो बदलवलाच का नंबर ठोकला म्हणून त्याला चांगला टेम्पो होता म्हणलं.
हा
तो म्हणे मस्त टेम्पो आला का म्हणे, हे काय सांगत बहुत मार मारलं म्हणे, बेस केला म्हणलं मारला, बहुतच मजा आली. हा
रवी रवी.
हो, रव्यानेच मारायला सांगत मी पुन्हा माझ्याकडून दोन चार लाता काऊन नाही मारलास पण.
अरे मूर्खा, मी काय म्हणत आहे ते समजून घे.
हा काय
रवी.
रहू रहू
हा, मी रोवो खा ना मले खा.
ला लाडा ना रहू.
अरे तुले झाला तुमचा लाड, तुमचा लाडच माझ्या अंगावर आला.
का काय झालं काय काय हा
काय झालं? तू मला म्हणलास चांगला मीठ हो मीठ हो, चांगल्या कपड्याचे किरायाला आण म्हणलास, मी किराया देतो म्हणलास, त्याचा किराया दिलास का तू?
हा हो. अरे गेलो नाही तर का आता देऊनच तर इकडे आलो मी.
कधी?
मग सांगितलं होतं तुला, हा मगापासून असाच म्हणत आहे, तुमच्यामुळे तुमच्यामुळे म्हणून.
मग
आता देऊन आलास म्हणजे मी मार खाल्ल्यावर
मग का तर तू काय तिकडे गेलास कोणा कोणत्या कामासाठी मला काय समजून नाही राहिलं.
काय समजून नाही राहिलं, काय समजून नाही राहिलं.
हो, पण तुझी अवस्था झाली कशी अशी मला काही समजून नाही राहिलं. तू सांग बरोबर.
झाली कशी तू ते आपण सोंग घे म्हणलास, तू नाटक करू आपण आणि मी छो मी छो म्हण हा, तुझ्या मालकाने तो ते ती आपण इथे ठेवून दिला त्याला बेशुद्ध करून आणि आपण उठून पळाला तिकडे.
हो हा हो हा हा हो हा तो तो कागद ठेवायचा होता का नाही आपल्याला?
तर मी म्हणालो आपण तिघ तिघ म्हणून, तर माझ्या ऐकल्या नाही तुम्ही ना उठून पळायला.
अरे पण त्याला जागतिक आला असेल तर मग ते ठेवायचा होता कागद.
तर मग मी होतो नाही येते
हा हा बरं बरं.
तू त्याला मी छो मी.